महामार्गावर थांबलेल्या मालट्रकांमधून डिझेलची चोरी करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेत पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत दोन आरोपींना ताब्यात घेतले, तर यातील एक आरोपी हा पळून जाण्यात यशस्वी झालाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील rahata येथील डिझेल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांनी सदरचे गुन्हे केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मनमाड ते मालेगाव रोडवर मालेगाव चौफुली परिसरात एका सफेद रंगाच्या कारमध्ये संशयित चोरीचं डिझेल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी या ठिकाणी सापळा रचून रितेश सदाफळ, आशिष पवार, आकाश बर्फ या तिघांना ताब्यात घेतलं. यातील आकाश हा पळून जाण्यात यशस्वी झालाय. पोलीस तपासामध्ये जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्ग तसेच देवळा सटाणा परिसरातील राज्यमार्ग परिसरात येऊन रस्त्यांच्या कडेला उभ्या असलेल्या मालट्रकांमधून डिझेल चोरी केल्याची कबुली या आरोपींनी दिली. यामध्ये तीन गुन्हे उघड झाले. पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन जायखेडा तसेच पिंपळगाव पोलीस स्टेशन येथील आणखी एक गुन्हा उघड झालाय. आरोपींच्या कब्जातून प्लास्टिकच्या बारा कॅनमधून सुमारे तीनशे चाळीस लिटर चोरीचं डिझेल, गुन्ह्यात वापरलेली फॉक्सवॅगन कंपनीची फॅटो कार असा एकूण पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील आरोपी रितेश सदाफळ याच्यावर यापूर्वीही नाशिक ग्रामीण व अहिल्यानगर जिल्ह्यात मोटरसायकल चोरी, दरोडा, डिझेल चोरी यासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. आरोपींच्या आणखीही साथीदारांचा शोध आता पथकाकडून सुरू करण्यात आलाय. यात आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यताही वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, विनोद टिळे, संदीप कडाळे, बाबासाहेब पवार, आबा पिसाळ, सतीश घुटे, नवनाथ वाघमोडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने ही कारवाई करत तीन गुन्हे उघड आणले. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.